या सजला, उत्सव दिन रंगांचा आभाळ या सजला. नतमस्तक मी त्या सर्वांचा ज्यांनी भारत देश घडवला, ज्यांनी भारत देश घडवला. सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावरील मान्यवर, वंदनीय गुरुजन वर्ग, ग्रामस्थ आणि माझ्या मित्रमैत्रिणींनो, आज मी आपणास दोन शब्द सांगते, ते शांतपणे ऐकावे हीच नम्र विनंती. दिवस हा सोन्याचा, तुमच्या माझ्या आनंदाचा. दिवस हा सोन्याचा, तुमच्या माझ्या आनंदाचा, देशाच्या गौरवाचा, अभिमानाचा आणि उत्साहाचा. दिवस हा आपल्या न्यायाचा. विजय असो प्रजासत्ताक दिनाचा, विजय असो प्रजासत्ताक दिनाचा. सन 1950 पासून दरवर्षी न चुकता आपण प्रजासत्ताक दिन साजरा करतो. भारत हे एक लोकशाही राष्ट्र आहे, म्हणजेच लोकांनी लोकांच्यासाठी लोकांकडून चालवलेले राज्य आहे. देशाला स्वातंत्र्य मिळाले आणि ब्रिटिश राजवटीच्या गुलामगिरीतून मुक्त झाले. स्वातंत्र्य, समता व न्याय देणारी, शिवाय माणसाला माणुसकीने जगण्याचा हक्क देणारी राजवट सुरू झाली. या सर्वांचा पाया होता भारताची राज्यघटना. परंतु आज असे वाटते की भारत देश पुन्हा हुकुमशहाकडे वाटचाल करतो की काय? देशात मारामारी, खून, भ्रष्टाचार, महिलांवर अत्याचार, सर्वसामान्य जनतेला न्याय मिळण्यास उशीर किंवा न्याय देण्यास टाळाटाळ, नीट रस्ते नाहीत, पाणी टंचाई अशा विविध समस्या आहेत. याला जबाबदार कोण? तर माझ्या मते याला सर्वस्वी जबाबदार आपण स्वतःच आहोत. कारण चुकीला आपण पाठीशी घालतो आणि चांगल्या गोष्टींना लाथाडतो. म्हणजेच असतील सीते तर जमतील भुते या पद्धतीने आपण लबाड्यांच्या पाठीशी उभे राहतो. आपल्याला स्वतःचा विकास व समाजाचा विकास करायचा असेल तर जाब विचारायला हवा. तेव्हाच जबाबदार व्यक्ती गांभीर्याने लक्ष देतील. नुसता जाब विचारू नका, तर काम पूर्ण करून घ्या. आज शैक्षणिक प्रगती ढासळलेली आहे, याला जबाबदार कोण? ते असा प्रश्न विचारला तर जो तो शिक्षकांकडे बोट दाखवून मोकळे होतो. ते चुकीचे आहे, कारण याला जबाबदार राज्य शासन, त्यानंतर समाज, त्यानंतर पालक, शिक्षक व विद्यार्थी आहेत. इयत्ता पहिली ते आठवी पर्यंत पाचचा नियम लागू केला आणि सगळीकडे आनंदी आनंद आम्हा मुलांना झाला. पाचच्या नियमाला ना समाजाने विरोध केला, ना पालकांनी विरोध केला, ना अधिकाऱ्यांनी विरोध केला. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय भारत.